हॅलो नमस्कार. आज मी चाललेली आहे माहेरी आणि माहेरी जाताना बघा अं, घाटाच्या वरती थोडं गेलो आणि तिकडे ॲक्सिडेंट झालेला होता. सर्वजण बघत होते की काय झालं, काय झालं. आणि ॲक्च्युली काय झालेलं होतं बघा, हे जे थ्री व्हीलर आहे, अं, हे जे पिकअप गाडी आपण बोलतो त्याला, तर ती ना पूर्ण ट्रकच्या खाली गेलेली होती. तिची जी समोरची फ्रंट साईड आहे ड्रायव्हरकडची ती, आता माहिती नाही त्या ड्रायव्हरचं काय झालेलं असं आणि काय नाही, पण मग असं झालेलं होतं. तर बघा.
नाटक्या नाटक्या.
अरे माझी ओढणी.
टाके ना मग.
ए, माझ्या मम्मीचा पल्लू दे.
काय रे? पन्नी पन्नू.
पल्लू पल्लू पल्लू.
पल्लू.
फाटल.
सगळे लोक आपल्याला पाहून हसताय माहिती का? सगळे लोक आमच्याकडे पाहून हसताय काही माहिती का? सगळे लोक पाहून हसताय. हे हे तरी हा तरी बरा आहे माहिती का आपल्यासोबत. हा तरी बरा आहे आपल्यासोबत. ये नको ये दोघं.
हे का मम्मी तुझी पन्नी?
पल्ली नाही रे, पल्लू.
हा, पल्लू पल्लू. अरे मला काय माहिती काय बोलता. पण अरे मला काय माहिती काय बोलता.
ते बघा, मै आमच्या मयंकला घ्यायला काय आलं, काय आलंय.
सांगू ना.
मयंक जा बोलो पटकन. हे बघ किती घाबरला बघ.
घाबरला मयंक, जा जा मयंक, मयंक ते बघ तुला घ्यायला आलं ते बघ.
आलं बा आलं. काय तो उपवर लटकवायचं त्याला, तेव्हा तिथं उगाय ना तिथं लटकवायचं मयंकला आणि घेऊन जायचंय.
हा मयंक बघ तुला कुठं लटकवणार आहे.
ओ चाचा, याला घेऊन जा.
मयंक तू बघ आता जातो का? ए ए ए
घरात चाललंय.
सीएनजी खराब नाही, सीएनजी भरलेले आहे
केवढी लाईन आहे बघा गाईज,
मागपर्यंत आहे. आणि सगळे आम याच्याकडे पाहत होते मयंक. सगळे हसत होते.
बघा किती लाईन आहे. पप्पा कुठे?
इकडे लागला नंबर.
पप्पाचा नंबर लागला वाटत.
यस यस लागला एक तासानंतर.
लागला लागला. हम्म.
बॉटिक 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 तिकडे बहुतेक बॉटिक बॉटिक बॉटिक. ए.
<laughs> येडा आहे का रे जरा? हा. तिला करतो सनग्लोब करतोय हं? ए, आपली गाडी कधी येणार आहे?
बोलो जुबान गेली.
आपली गाडी कधी येणार आहे? आली.
त्या बाई, माझी गाडी आहे आणि शाळे दादाची गाडी. ए, ए.
ए मम्मी, आम्ही पुढे बसतो आता.
मी तर चाललो मग बस. तुला नाही हे करता. किती भारी वाटतंय, असं वाटतं पळतोय.
हिरा मिलिनियरची पेटी.
काही पण हं, काही अंबानीची बेटी.
आणि इकडे ना आम्ही थांबलेलो होतो, म्हणजे संगमनेरमध्ये पोहोचलेलो होतो आणि माझे भाऊ आणि भाऊजाई आलेले होते आणि ते किराणा करण्यासाठी आलेले होते. तर मग जो जास्तीचा किराणा आहे, उद्या आपल्या घरी कार्यक्रम आहे तर त्याच्यासाठीचा. तर मग आम्ही वाट बघत थांबलेलो होतो. तर मुलांची बघा केवढी मस्ती चालू आहे. आणि ही आहे माझ्या भावाची मुलगी आणि तिची पण यश, विराज आणि मयंक बरोबर एवढी मस्ती चालू होती की बस आता काय सांगावं त्यांच्या मस्तीला. आणि त्याच्यानंतर मग आम्ही घरी गेलो आणि रात्र झालेली होती, मधलं मी काहीच शूट केलेलं नाही. तर मग मुलांची इकडे चालू आहे खेळणं. तिकडे किचनमध्ये भाऊ दोन्ही ज्या भाऊजाया आहे माझ्या, तर त्या जेवण बनवत आहेत आणि आम्ही इकडे बसलेले आहे मी.